नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा यासाठी आपल्याला म्हणजे काय काय आवश्यक आहे त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती बघणार आहोत. आणि म्हणजे कोणकोणते सूत्र आपल्याला पाठ करावे लागतील, कोणत्या गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, या सर्वांबद्दल आपण आज डिटेल चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. बघा, पहिला जो पॉईंट आहे तर आपल्याला संख्येची स्थानिक किंमत कशी काढायची आणि कशी सांगायची याबद्दल पाहायचं आहे. तर कोणत्याही अंकाची जर स्थानिक किंमत काढायची असेल तर त्याच्या एकक, दशक, शतक अशा अंकावरून ती काढता येते. उदाहरणार्थ इथं काय आहे की तीन हजार आपलं चौतीस हजार पाचशे सदुसष्ट चौतीस हजार पाचशे सदुसष्ट तर याची आपल्याला स्थानिक किंमत जर सांगायची असेल कोणत्याही इथल्या अंकाची, चारची जर स्थानिक किंमत सांगायची असेल तर काय करणार आपण की चार हा अंक लिहिणार, एक दोन तीन समोर संख्या येतात तर याच्या समोर तीन शून्य देणार, म्हणजे झाली ही चारची स्थानिक किंमत. तुम्हाला या तीनची जर स्थानिक किंमत सांगा म्हणलं तर काय करावं लागेल, आपल्याला तीन अंक लिहायचा आहे आणि एक दोन तीन चार पुढे चार अंक आहेत तर चार आपल्याला शून्य द्यावे लागतील. तर या पद्धतीने आपल्याला स्थानिक किंमत सांगता येते. त्याच्यानंतरचा पॉइंट आहे समसंख्या. त्याच्यानंतरचा कोणता पॉइंट आहे आपला? समसंख्या. तर समसंख्या कशाला म्हणायचं पहा की ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे शेवटचा अंक जर शून्य दोन चार सहा आठ असेल तर त्या संख्येला आपण समसंख्या असे म्हणतो. आता वर तुम्हाला संख्या दिसत असतील चौसष्ट, सहाशे बत्तीस, चार हजार पाचशे शहात्तर, एकोणनव्वद हजार सातशे अडुसष्ट. तर या प्रत्येक अंकाच्या शेवटी पहा शून्य दोन चार सहा आठ यापैकी एक अंक आहे, म्हणून त्या संख्येला आपण समसंख्या असं म्हणू शकतो. त्यानंतरचा मुद्दा आहे आपला विषम संख्या. तर विषम संख्या काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे शेवटचा अंक एक तीन पाच सात नऊ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला आपण विषम संख्या म्हणतो. उदाहरणार्थ काय आहे पहा एकोणसत्तर, दोनशे सत्तेचाळीस, तेवीस हजार चारशे त्रेपन्न, तेवीस हजार चारशे त्रेसष्ट, पंचवीस हजार सहाशे एक्क्याऐंशी ह्या जी संख्या आहे तर याच्या शेवटी बघा, याच्या शेवटी काय काय आहे की एक किंवा तीन किंवा पाच किंवा सात किंवा नऊ याच्यापैकी एक अंक आहे, म्हणून काय तर त्याला आपण विषम संख्या म्हणत असतो. आता पहा मूळ संख्या. मूळ संख्या कशाला म्हणतात की एकूण मोठी असली पाहिजे, म्हणजे एक ही मूळ संख्या नाही, एकूण मोठी असली पाहिजे. अशा ज्या संख्येला एक किंवा तीस संख्या याशिवाय दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जात नाही त्या संख्येला आपण काय म्हणतो, मूळ संख्या म्हणत असतो. उदाहरणार्थ पहा दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस तेवीस एकोणतीस एकतीस सदतीस एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस, त्यानंतर त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्याऐंशी सत्त्याण्णव ह्या काय आहेत आपल्या मूळ संख्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे संयुक्त संख्या. मग आता संयुक्त संख्या कशाला म्हणायचंय की ह्या जी मूळ संख्या आपल्याला इथे दिसत आहे तर या मूळ संख्यापैकी किंवा मूळ संख्या नसलेल्या बाकी सगळ्या ज्या संख्या असतील त्यांना आपण काय म्हणतो, संयुक्त संख्या असं म्हणतो. मग आता संयुक्त संख्या कोणती, समजा तुम्हाला जर म्हणलं किंवा सहा ही संयुक्त संख्या आहे का, हो आहे. कारण काय की ही एक आणि तीस संख्या सोडून दुसऱ्या एका पाड्यात येते, दोनच्या पाड्यात येते.
दोनच्या पाड्यात येणारी संख्या. थोडक्यात काय की कोणत्या तरी एखाद्या पाड्यात जर संख्या येत असेल तर त्याला काय म्हणायचंय? संयुक्त संख्या म्हणायचे. आता काय करायचंय, एक हे मुद्दे लक्षात ठेवायचे आपल्याला की एक ही मूळ संख्या नाही, तसेच ती संयुक्त संख्याही नाही. एक ते शंभर मध्ये एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत आणि एक ते शंभर मध्ये एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. हे आपल्याला काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता काय पहा, आपल्याला काय पाहायचं की जोडमूळ संख्या कशाला म्हणतात. तर जोडमूळ संख्या कशाला म्हणतात की ज्या मूळ संख्येच्या जोड्यामध्ये दोनचा फरक असतो त्या मूळ संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्येच्या आठ जोड्या आहेत. कोणकोणत्या आहे की तीन आणि पाच. कशामुळे की आणि पाच पाच मधून जर तीन गेले म्हणजे याच्यातला जर फरक काढला आपण तर किती उरायले तर दोन उरायले. त्यानंतर नंबर दोनचं काय पाच आणि सात, कारण सात मधून जर पाच गेले तर दोन उरायले. त्यानंतर आहे अकरा आणि तीन, म्हणजे ते अकरा आणि तेरा, तर तेरा मधून अकरा गेले तर दोन उरतात. सतरा आणि एकोणीस, म्हणजे सतरा आणि एकोणीस आणि सतराची जर वजाबाकी केली तर दोन उरतात. त्यानंतर एकोणतीस आणि एकतीस, त्याच्यानंतर आहे एकेचाळीस आणि त्रेचाळीस, एकोणसाठ आणि एकसष्ट आणि एकाहत्तर आणि त्र्याहत्तर. या काय आहेत जोडमूळ संख्या आहेत. लक्षात राहू द्यायचं आहे आपल्याला की ह्या जोडमूळ संख्या आहेत आणि ह्या एक ते शंभर मध्ये आठ आहेत. त्याच्यानंतर मुद्दा आहे सहमूळ संख्या कशाला म्हणायचे. ज्या दोन संख्येला एकाच संख्येने भाग जात नाही त्या संख्येच्या जोडीला सहमूळ संख्या म्हणतात. उदाहरणार्थ जर आपण कोणत्या आता ही पहा तेरा आणि पंधरा इथे संख्या दिसत आहे तुम्हाला, तर या संख्येला म्हणजे एकाच कोणत्या तरी संख्येने भाग जातो का दुसऱ्या नाही जात. याला तीन जा तीन जातो पण याला नाही जात. म्हणजे या दोन संख्येला जर एका संख्येने जर भाग जात नसेल तर त्याला काय म्हणतो आपण, सहमूळ संख्या असं म्हणतो. तीन आणि आठ, त्याच्यानंतरची जोडी काय दिलेली आहे तुम्हाला चार आणि नऊ, तर या संख्यांना भाग जात नाही त्याच्यामुळे काय म्हणतो आपण याला भाज्यतेच्या कसोट्या बघाव्या लागतात. मग आता ह्या कसोट्या कोणत्या आहेत पहा. आता दोनची कसोटी पहा. दोनची कसोटी काय दिली आहे आपल्याला की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणताही एक अंक असल्यास त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. किंवा दुसरं काय म्हणता येईल आपल्याला की कोणत्याही संख्ये समसंख्येला दोनने निशेष भाग जातो. आता आपण पाहिलेलं आहे की समजा हे चोवीस आहे, ही समसंख्या आहे, तर याला काय आहे दोन जर भाग दिला तर निशेष भाग जातो. त्यानंतर तीनशे ब्याऐंशी, कारण शेवटी दोन आहे म्हणून समसंख्या आहे, तर याला जर दोन भाग दिला तर दोन निशेष भाग जातो. त्याच्यानंतरचा आहे पहा तीनची कसोटी. त्याच्यानंतरचा मुद्दा काय आपला तीनची कसोटी. तर तीनची कसोटी काय की संख्येतील अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ काय की समजा आता इथं आपण एक संख्या लिहिली की दोन एक तीन, ठीक आहे, म्हणजे दोनशे तेरा. आता याला तीन भाग जातो का नाही कसं पाहायचं, ह्या जे याच्यामध्ये अंक दिलेले आहेत दोन एक तीन, तर काय करायचे या सगळ्या अंकाची बेरीज करायची. दोन आणि एक किती तीन, तीन आणि तीन किती सहा बेरीज आली. तर सहा तीनच्या पाड्यात येतात का, हो येतात. मग काय की या दोनशे तेरा ही जी दोनशे तेरा संख्या होती याला सुद्धा काय आहे की तीनने भाग जातो. जर समजा याची बेरीज जर करून येणारे जे काही उत्तर आहे त्याला जर तीनने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. ही आहे तीनची कसोटी.
त्याच्यानंतर आहे आपली पहा चारची कसोटी. चारची कसोटी काय आहे की ज्या संख्येतील दशक व एकक स्था-, स्थानाचे अंक मिळून येणाऱ्या संख्येला चारने भाग जात असेल किंवा कोणत्याही संख्येच्या शेवटी दोन शून्य येत असतील तर त्या संख्येला चारने निषेध भाग जातो. उदाहरणार्थ पहा तुम्हाला सात, चार, पाच आणि बारा असं दिलेलं आहे, आहे की नाही. मग आता काय पाहायचं आपल्याला की शेवटचे दोन अंक पाहायचे, दशक आणि एकक म्हणजे हे बारा, ठीक आहे. हे दशक स्थानचा अंक, हे एकक स्थानचा अंक, याला मिळून जी काही संख्या तयार होती या बाराला चारने भाग जाते का? हो जाते, चार त्रिक बारा. तर या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. म्हणजे शेवटच्या दोन अंक मिळून जी संख्या होती त्याला जर चारने भाग गेला तर पूर्ण संख्येला चारने भाग जातो. त्यानंतर काय की समजा आता इथं चोवीस आहे आणि दोन शून्य पुढे आहे किंवा तेवीस आहे आणि दोन शून्य पुढे आहे, तर एखाद्या संख्येच्या शेवटी जर दोन शून्य असतील तर त्यालाही काय आहे की चारने भाग जातो. ही काय आहे चारची कसोटी आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे काय दिलेलं आहे पाचची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे शेवटी शून्य किंवा पाच असतील तर त्या संख्येला पाचने निषेध भाग जातो. उदाहरणार्थ समजा पंचवीस असतील, त्यानंतर सहाशे पंचवीस असतील, सातशे पंचवीस असतील, शेवटी काय आले पाच आले, किंवा मग दहा असतील, शंभर असतील, एक हजार असतील, शेवटी काय आले शून्य असतील. तर शून्य किंवा पाच जर शेवटी येत असतील तर त्या संख्येला काय पाच भाग जातो. त्याच्यानंतर पहा सहाची कसोटी. तीनने निषेध भाग जाणाऱ्या सर्व समसंख्यांना सहाने निषेध भाग जातो. मग तीनने जर भाग जात असेल एखाद्या संख्येला आणि ती जर समसंख्या असेल, उदाहरणार्थ काय एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे आता किती आहे बा तीन आणि तीन सहा आणि चार दहा, आणि इथं आपण पुन्हा आता दोन लिहू, ठीक आहे. म्हणजे काय झालं शेवटी दोन असल्यामुळे समसंख्या आहे आणि तीन भाग जातो का हे आपल्याला कसं पाहायचं अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे. काय करायचं सगळ्यांची बेरीज करायची. पहा एक अन दोन तीन, तीन आणि तीन सहा आणि चार दहा आणि दोन बारा, बेरीज किती आली याची बारा आली. मग बाराला तीन भाग जातो का? हो जातो. मग बाराला तीन भाग जातो आणि ती समसंख्या आहे म्हणून या पूर्ण संख्येला किती भाग जातो सहा भाग जातो. म्हणजे तीन भाग जाणारी जर ती समसंख्या असेल तर त्याला सहाने भाग जातो. त्यानंतर आठची कसोटी आहे पहा. ज्या संख्येतील शेवटचे तीन अंक मिळून बनणाऱ्या संख्येला आठने भाग जातो किंवा ज्या संख्येच्या शेवटी तीन शून्य असतात त्या संख्येला आठने निषेध भाग जातो. समजा एखादी संख्या दिली सात तीन एक, हा सात तीन एक आणि दिलं आठ आणि सोळा, ठीक आहे. म्हणजे किती त्र्याहत्तर तीन लाख एकतीस हजार तीन लाख एकतीस हजार आठशे सोळा. तुम्हाला म्हणू या संख्येनं या संख्येला आठने भाग जातो का? तर काय करणार आपण शेवटचे तीन अंक पाहणार. चारला जसे दोन अंक पाहू लागलो तसे आठला काय करायचे तीन अंक पाहायचे आणि या जर तीन अंका मिळून जी संख्या तयार होते त्याला जर आठने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. इथं बघा आठने भाग जातो, आठ एक आठ, आठ दोन सोळा, म्हणजे या एवढ्याला आठने भाग जातो म्हणजे या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतरची आपली ठीक आहे. त्यानंतर पहा नऊची कसोटी आहे. संख्यातील अंकाच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या संख्येला नऊने भाग जातो. आता आपण तीनची कसोटी जी पाहिली होती की काय पाहिलं होतं, संख्यातील अंकाची बेरीज करायची, त्याला जर तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. आता इथं काय करायचं, संख्यातील अंकाची बेरीज करायची, त्याला जर नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. दहाची कसोटी पहा पुढे. दहाची कसोटी काय आहे की ज्या संख्येच्या एकक एकक स्थानी शून्य असतो, म्हणजे शेवटचं जर शून्य असलं त्याला दहाने भाग जातो. त्यानंतर पहा अकराची कसोटी आहे. समस्थानी असणाऱ्या अंकाची बेरीज व विषमस्थानी असणाऱ्या अंकाची बेरीज यामधील फरकास अकराने भाग जात असल्यास किंवा फरक शून्य असल्यास त्या संख्येला अकराने निषेध भाग जातो. आता पहा एक संख्या आहे समजा एक, दोन आणि तीन. मग पहा याच काय करायचं, एकाड एक संख्या असं पाहायचं आपण, समान विषम ते सोडून द्या. समजा आता ही जर संख्या पाहिली ही सोडून द्यायची, त्याच्या पुढची संख्या घ्यायची, ठीक आहे ना. त्याच्या पुढे जर संख्या असेल तर तसंच मग काय करायचं, एक सोडून द्यायची, त्याच्या पुढची संख्या पाहिजे असं करायचं. आणि काय करायचं, याची बेरीज करायची. ही किती बेरीज झाली, चार. ठीक आहे, ही किती बेरीज झाली, चार बेरीज झाली. आणि ही किती ही किती आहे तर दोन. तर मग आता चार मधून जर दोन गेले तर किती उरायले, तर दोन उरायले. मग या संख्येला भाग जाईल का अकराने, नाही जाणार. मग आपण जर समजा हे एक, तीन आणि दोन असं जर केलं, आता पहा ही आपण सोडून देणार, या दोघांची बेरीज करणार, किती झाली, तीन बेरीज झाली याची. मग याची तीन बेरीज झाली आणि हे मधातले किती तीन, म्हणून तीन मधून तीन गेले तर किती उरायले तर शून्य, म्हणून एकशे बत्तीस ला अकराने भाग जातो. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला ह्या कसोट्या बघता येतील.